हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन. तर आज गजानन महाराजांच्या पायीवारी निघणार आहे, म्हणजे आज नाही उद्या सकाळी. तर आदल्या दिवशी रात्री गजानन महाराजांच्या पायीवारीच्या आधी काय तयारी केली जाते ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर Gajanan महाराजांची ही पूर्ण जी पालखी आहे तर ती खूप छान अशी सजवली जाते. माऊलींचा पूर्ण असा फेटा वगैरे, फुलांच्या माळा, पूर्ण ही पालखी हे बघा अशा पद्धतीने लाइटिंग आणि माईकची व्यवस्था, लाइटिंग वगैरे, पडदे, अगदी जबरदस्त अशी ही पालखी छान अशी सजवलेली असते. आणि ही पालखी तर एक दोन दिवस आधीच सजवलेली असते, पण आदल्या दिवशी आता ही पालखी थोडीशी एक दोन ए एरियामधून अशी गोल राऊंड मारून मंदिरामध्ये साईबाबा आणि Gajanan maharaj आणि महादेवाचं असं हे मंदिर आहे. तर इथे ही आलेली आहे आता पालखी. तर आता माऊलींच्या पादुका आहेत, त्यांचं आता पूजन होणार आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे आता रात्रीचे जवळजवळ नऊ साडेनऊ वाजलेले आहेत. तर त्याच्यानंतर होणार आहे Aarti वगैरे, पूजा वगैरे झाल्यानंतर. तर आधी राऊंड मारला आणि राऊंड मारल्यानंतर आलेला आहे मंदिरामध्ये आणि मंदिरामध्ये आहे आता माऊलींचं पूजा वगैरे. तर हे बघा अशा पद्धतीने सगळं पूजेचं साहित्य आणलेलं आहे आणि पूजेसाठी बसलेले आहेत सगळे. आणि आलेले आहेत ब्राह्मण पण, चाललेले आहे पूजा वगैरे, माऊलींच्या पादुकांचं पूजन होईल. आणि त्याच्यानंतरच म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता पालखी निघणार आहे पायीवारी. तर पूजा वगैरे चालू आहे, दुधाने अभिषेक वगैरे, त्याच्यानंतर भरपूर अशी बऱ्याच वेळ अशी पूजा चाललेली आहे. तर थंडीचा टाईम असल्यामुळे जास्त काही गर्दी कोणी आलेली नाही, नाहीतर ही पूजा दरवेळेस पायीवारी निघायच्या आधी सकाळी पाच वाजताच व्हायची, पण सकाळी खूप धावपळ होते, त्याच्यामुळे आदल्याच दिवशी ही पूजा केलेली आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघा हे अशा पद्धतीने रांगोळ्या वगैरे सजावट अगदी जबरदस्त अशी केलेली असते. तर अशी जबरदस्त असे तयारी वगैरे केलेली असते आदल्या दिवशी पण, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पायीवारीच असते. तर रांगोळी वगैरे काढून भरपूर असं खूप छान असं सजावट वगैरे केली जाते. आणि सकाळी पण Aarti वगैरे होते आणि त्याच्यानंतर मग चहा पाणी आणि नंतर पायीवारीला सुरुवात. आज ह्यावेळेसही पायीवारीमध्ये जवळजवळ चारशे ते साडेचारशे लोक आहेत, लेडीज जेंट्स दोघंही, आणि भरपूर अशी गर्दी आहे.
आणि आणि.
तर पूर्ण पायीवारीचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर तो नक्की बघा.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय गजानन, श्री गजानन. आणि हो, चॅनलला जर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.